श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटजवळ मोरगाव नावाचे एक छोटे शहर होते. तेथे नागूअण्णा कुलकर्णी नावाचे एक वकील होते. त्यांचे दुर्दैव असे की वयाच्या चाळिसाव्या वर्षी त्यांना अचानक अंधत्व आले. खूप प्रकारचे औषधोपचार झाले. खूप पैसे खर्च झाले. परंतु अजिबात गुण येईना. त्यांच्या घरच्यांना खूप काळजी वाटू लागली. वकिलीवर परिणाम झाला. पैशाची आवक संपली. काय करावे ते नागूअण्णांना कळेना. देवाचा प्रकोप झाला आहे हे त्यांना जाणवले. तेवढ्यात त्यांच्या जवळच्या एका सुद्याने त्यांना सांगितले की तुळजापूरच्या देवीला शरण जा. सहा महिने देवीला प्रदक्षिणा घाला, अनुष्ठान करा. नागूअण्णा सोबत घेऊन तुळजापूरला गेले. तिथल्या पुजाराला आपली व्यथा सांगितली. देवीची सेवा कशी करावी ते विचारले. तेव्हा पुजाराने सांगितले की दोन प्रहरापर्यंत प्रदक्षिणा घालाव्यात आणि तिसऱ्या प्रहरी थोडे भोजन करावे. नागूअण्णांनी अत्यंत श्रद्धेने देवीला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. सहा महिने होत आले. देवीचा काहीच दृष्टांत झाला नाही. त्यांना काळजी वाटली. एके दिवशी पहाटे देवीचा दृष्टांत झाला की इथे राहू नकोस, अक्कलकोटात श्री दत्तावतारी स्वामी समर्थांकडे जा. नागूअण्णांना जाग आली आणि त्यांनी पुजाऱ्याला स्वप्नदृष्टांत सांगितला. पुजाऱ्याने नागूअण्णांना देवीची ओटी भरायला सांगून पूजा करायला सांगितली. नागूअण्णांनी अत्यंत व्यवस्थितपणे पूजा केली आणि अक्कलकोटास आले. स्वामींचे दर्शन घेण्यासाठी नागूअण्णा गेले तेव्हा स्वामी शाल पांघरून पलंगावर निजले होते. वास्तविक नागूअण्णांना दिसत काहीच नव्हते. त्यांनी आपले डोके स्वामींच्या चरणांशी ठेवले तेव्हा स्वामी एकदम म्हणाले, देवी, त्या नागूअण्णाला माझ्याकडे कशाला पाठवलेस? थोडी विश्रांती घ्यायची म्हणत होती तर हे लचांड माझ्या मागे लागले. इथे माझ्याकडे नको, तू आपला पंढरपुरात जा. स्वामींनी अशी आज्ञा दिली आणि डोक्यावरून पांघरून घेऊन गाढ झोपी गेले. नागूअण्णांना काय करावे हेच कळेना. आयुष्यभर अंधार चाचपडावा लागणार ह्याचे त्यांना वाईट वाटले. ते स्वामींच्या चरणांशी बसले. तेव्हा सेवेकरी त्यांना म्हणाले, तुम्ही भाग्यवान आहात. स्वामींनी तुम्हाला पंढरपुरात जायला सांगितले. निशंक मनाने जा. नागूअण्णा म्हणू लागले की देवीने तुळजापूरहून येथे पाठविले. स्वामींनी सांगितले पंढरपुरात जा. मी फिरतच राहायचे का? नागूअण्णांनी आपली व्यथा सांगितली तेव्हा स्वामी एकदम कडाडले, अरे तुला पंढरपुरास जा म्हणून सांगितले ना, गप तेथे जा.
माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, घार आकाशात उंच उडते, परंतु तिचे लक्ष पिल्लांपाशी असते. गायी रानात चरायला जातात, परंतु त्यांचे सारे लक्ष गोठ्यातल्या वासरांकडे असते. त्याचप्रमाणे भगवंताचे लक्ष फक्त आपल्या परमभक्ताकडेच असते. एवढे तुम्ही लक्षात ठेवा. मनात कसलीही शंका न बाळगता तुम्ही भगवंताच्या नामात गर्क राहा. भगवंत तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करतो हे कधी विसरू नका.